मंडळी चला, ट्रीप तयार, ट्रिपला निघालोय आम्ही.
बघा हे आता चाललोय आम्ही.
वाकुनी टाक सडा गरा दे जरा, वाकुनी टाक सडा.
हिरवी चोळी साडी गुलाबी, हिरवी चोळी साडी गुलाबी, हातात
चोळी गुलाबी, हिरवी चोळी साडी गुलाबी, हिरवा चोडा गरा, वाकुनी टाक सडा.
राधे जरा वाकुनी हातात हिरवा राधे जरा वाकुनी टाकसडा.
हिरवा चोडा जरा, वाकुनी टाक सडा.
हिरवी केस वाऱ्याने हलती, हिरवी केस वाऱ्याने हलती, आवळून बांध चढा राधे जरा वाकुनी टाकसडा, वाकुनी टाकसडा राधे जरा वाकुनी टाकसडा.
केस वाऱ्याने हलती, हिरवी केस वाऱ्याने हलती, आवळून बांध चढा जरा, वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा गरा दे जरा, वाकुनी टाक सडा.
एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, मुखाने बोला हरी नाम राधे जरा वाकुनी टाकसडा, मुखाने बोला हरी नाम राधे जरा वाकुनी टाकसडा.
नार्दनी गवळण नारी गवळण राधा, बोला हरी नाम राधे जरा, वाकुनी टाक सडा. बोला हरी नाम करा वाकुनी टाक सडा.
रामकृष्ण हरी.
अरे
निघाले बघा आता आम्ही दिंडी आमची बांगलायला चालली.
बांगलायला. <laughs>
आता त्या वावरातून ह्या वावरात आता चालले.
हा
तुम्ही आवडीनं बघा.
आवडीनं बघा, आम्ही कांदा बांगलाय चाललोय.
कांद्याची भाजी पण तुम्हाला मी पाठवीन, पण यायला पाहिजे.
हा हे चला, दिंडी चाललेली आहे. दिंडीच्या लोकांना लवकर या.
धनुबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम. धरा हातात, थांबा.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली हो ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली हो ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. बघा ही दिंडी चाललेली आहे. मागं पण तेवढीच भरपूरच लोक आहेत, पुढं पण एवढीच आहे.
पुढं पण तेवढे हा पुढं बी दाखवा मी पण. हा
हा, पुढं पण बघा भरपूर आमची दिंडी चालू आहे.
हाय मंडळी, दिंडी चाललेली आहे आमची. कांदा बांगलायला तर उद्या खिचडी खातो पोट भरून.
आता उद्या एकादस आम्ही दिंडीला नाही तिकडं आम्ही येऊ शकलो, दिंडीला नाही येऊ शकले, पण आम्ही उद्या एकादस धरणार आहे बघा. एकादस धरून आम्ही बांगल्याला येणार, पण खिचडी ही पोटभर आणणारच आहे. उपाशी नाही, संध्याकाळी मग खायचं. बघा क्या चालायला येईना, हातापाय हातपाय.
हे गवळण म्हणते मी, पुढं करा थोडा.
हा, पुढं केलं म्हणा.
राधा आली गोडीला, येऊन बसली जोडीला.
राधा आली जोडीला, येऊन बसली जोडीला,
येऊन बसली जोडीला. आज नेतो घरात
राधेने तुम्ही राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
पुढं
तो गवळ्याची राधा
मी नंदाचा बाळ, मी गवळ्याची राधा, मी नंदाचा बाळ,
त्याचा गा आज नेतो घरात
ते तुला माझ्या गोकुळ नगरीला, आज नेतो राधे तुला माझ्या कांद्यात बांगलायला. पुढं कायच येईना म्हणायला.
कोणी सोडणार नाही कोणी सोडणार राधा कृष्णाच्या जोडीला. आज नेतो घरात तुला माझ्या गोकुळ.
आहेत आहेत, आलेत आलेत, सगळे आलेत.
आलेत का सगळे? पुढं करा आमच्याकडं.
सगळ्यांनी पुढं जा, वळीनं वळीनं बसा.
आपोल्या पाटेवर बसा.
तुम्ही हळूहळू उतरा. कांदा कुठला आहे मला दाखव बर का.
तुम्ही
एक नंदाची पात.
नंदाच्या हरीला सांगते, नंदाच्या हरीला.
आपल्या धरूया.
हो हो. आणि कांदा मला बी दाखवा.
मी हाया.
हे कांदा बाया दाखवा. माझ्या ना तर कांद्या सकट मी काढून बिडून घेईन, मला लय भ्या वाटतं.
तुम्ही पडायला खाली बसा, जावा लवकर पटकन बसा जा.
अहो इकडे ये.
माझं खुरपं द्या की.
मी कशाला घेतलंय, माझं आहे या.
तुम्ही इथं बसा. आमच्या दोघींनी बसायच्या कविता
ए इकडे या एक जणी ना, इकडे या.
हा, इथं धर ललिता, धर किती.
हे बाय कांदा कोणचा आहे काय मला दाखवा बरं का, नाही तर मी गावात म्हणून मी सगळे शेजानं घेईन.
ए कडा बसा ना, बसा.
ए मी बसली असते की. ए धरा.